देता का तुम्ही? बाहेरचे तुम्ही रस्ते बनवले, कोणाला सांगत नाही. आम्ही आमदाराला तुम्ही सांगत नाही, बोलवत नाही. हा का तुमच्या घरून नाही ते टाकता का तुम्ही? काय लाजा वाटता का तुम्हाला सांगायला आम्हाला? का कमीपणा वाटतो? हो, इतकं 16-16 कोटी ते सांगत पण नाही, माहिती पण नाही ना, भूमिपूजनला बोलवत नाही तिथे.
काम सुरू झालं नाही का अजून?
काम सुरू
सर, काम सुरू म्हणजे सर, त्यांनी काय केलं, वो जसं बॅडमिंटन कोर्ट मी गेलो होतो त्या दिवस, म्हणजे उखडून टाकलं, पुढे काही नाही केलं.
जर सुरू करणार नव्हतं तर उघडायची गरज नव्हती. जेव्हा सुरू करणार तेव्हा उघडायला पाहिजे.
ट्रॅकचे एक्सपर्ट बोलवतो.
एजन्सी कोण आहे?
बिर्ला म्हणून प्रपोर्शन.
हा?
पंकज बिर्ला.
पंकज बिर्ला, त्याला बोलवा ना, जळगावचाच येतो.
ते सिंथेटिक ट्रॅकसाठी जे एक्सपर्ट आहे ते.
हो, स्टेडियम तुम्ही किती
नाही, मग तुमच्या कामाला जर सुरुवात होणार नव्हती तर मुलांचा म्हणजे तिथं प्रॅक्टिस का बंद केली तुम्ही? जेव्हा सुरू करणार तेव्हा तुम्ही प्रॅक्टिस बंद केली असते ना मग. असं होतं बरोबर ना?
तर कसं आहे, त्याला सांगायला पाहिजे की तू काम चालू करत नसेल तर उघड बाबा. नाही काम चालू करतो, उघडतो कशाला आहे?
बाहेरचे कामं कशाचे साहेब? ते कॉन्क्रीट केलं ते स्टेडियमच्या बाहेरचे जे कॉन्क्रीट केलंय आता दुकानाच्या बाजूला, ते कशात आहे?
रिपेरिंगचं जाऊन होतं.
अरे हो, कशामध्ये ते? हा, मग त्याचं तुम्ही भूमीवर केलं, तुम्ही बोलवलं का, सांगितलं का तुम्ही आम्हाला? एवढे 17 कोटी निधी जर दिला आहे तुम्हाला सरकारने, आम्ही तिथे भांडवल निधीसाठी, आणि तुम्ही ते बाहेरचे कॉन्क्रीट केले.
1 कोटीचं जे टेंडर होतं ना, ते वेगळं होतं.
अरे काही बी हो, तुम्ही केलं का नाही ते रस्ते तुम्ही बाहेरचे?
हो.
केला ना? बोर्ड लावला तिथे, बोलवलं कोणाला, सांगितलं? सांगितलं का? हो, एवढा निधी तुम्ही नुसतं बोर्ड लावत नाही, बोलवत नाही, सांगत नाही.
अडचण काय नाही ना, आपल्या शहराच्या आमदारांना बोलवून घ्यायचं, एक 5 मिनिटं नारळ फोडायचा, संपला विषय. याच्याने काय आपल्याला लहानपणी निधी दिलेला आहे, शासनाचा निधी आहे, शासनाचे प्रतिनिधी बोलवलं पाहिजे.
नाही, लावून घेतो.
नाही, अरे आता काय लावला, बोलल्यावर लावणार आहे का सूर्य साहेब? हा, ही कुठली पद्धत आहे तुमचे काम करायची? म्हणजे सरकार एवढे देतात रस्त्याचं सगळं तुमच्या घरून करताय तुम्ही, असं लावताय लोकांना. बोर्ड लावत नाही तुम्ही तिथे, मंत्र्यांचे फोटो नाही, मंत्र्यांचे फोटो नाही, नावं नाही, काही नाही, एक बोर्ड लावला नाही तिथे. कुठे आहे का बोर्ड तिथे? आहे का बोर्ड लावलाय का ठेकेदारने कुठे?
कोण कारवाई करणार आहे साहेब याच्यावरती? काय बोलायचं आता आम्ही?
नाही, याच्यामध्ये आपल्याला माहिती अधिकार कायदा अंतर्गत ही बोर्ड वगैरे लावणं गरजेचं आहे. ते योग्य रीती बोर्ड लावा.
सर, आता जी कामं आपली सुरू झाली आहेत इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये आपण ते इनॉग्रेशन केलं नाही, पण आता आपण जे पूर्ण करतोय ना, तर मी स्वतः बघतो की जेवढी कामं पूर्ण आहेत सगळी त्या सगळ्या ठिकाणी मामा बोर्ड लावतोय आणि आपण त्याचं लोकार्पण करू, लोकार्पण आपण करतोय सर.
बोलवा, बोलवा, इनॉग्रेशन बोलवा, लोकार्पणला बोलवा.
ही छोटी छोटी कामं आहेत 10-10 20-20 लाखाची जी आहे ना
अहो सोनवणे साहेब, आमच्या छातीवरती समोर काम होतं, ऐकून घ्या, माझं ऑफिस आहे समोर, माहिती आहे का तुम्हाला तिथे ऑफिस आहे माझं?
मामा, आता जिथे हा
अहो हे आता उत्तर हे शून्य नका द्या, जे झालं त्याचं काय काय करायचं आम्ही सांगा तुम्ही.
मामा त्याचे आपण जेव्हा ऑर्डर दिली ना त्याची, त्यावेळेस इलेक्शन
साहेब सहन करण्याच्या बी मर्यादा आहे. तुम्ही आमच्या छातीवरती काम करताय, बोर्ड लावत नाही, सांगत नाही, आणि तरी आता तुम्ही आम्हाला जातो परत सांगताय तुम्ही आम्हाला आता लावतो नंतर करतो, हे काही उत्तर आहे का?
लोकार्पण करून घेऊ ना मामा आपण त्याचं.
अरे असं नाही चालत ना साहेब, माहिती तर पाहिजे आम्हाला. तुम्ही कोणती माहिती दिली सांगा बरं? 17 कोटी दिले, काय माहिती दिली तुम्ही आम्हाला सांगा बरं?
17 कोटीचा मामा आता तो जो सिंथेटिक ट्रॅक आहे ना तो ऑलिम्पिकच्या ह्याच्यातला पाहिजे आपल्याला. आपण लोकल जो होता तो रिजेक्ट केलेला आहे, आता आपण पुण्याहून जे आणलेले आहेत
साहेब तुम्ही 2 महिने झाले स्टेडियम बंद केलंय, कधी आले का कोणी पाहिलं का तिथे? प्रॅक्टिस बंद केली, लोकांचं फरणं बंद केलं, काम सुरू नाही, झिरो झिरो काम आहे आतमध्ये तिथे.
पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये ऑलमोस्ट आपण स्टार्टिंग
अहो मग बंद का केलं 2 महिने? तुम्ही याचं उत्तर द्या ना. 2 महिने जर काम करायचं, 2 महिने का मुलांची प्रॅक्टिस बंद केली? काही कारण तर असेल ना बंद करायला. हे बरोबर नाही. इतकं असं जर वागत असाल तुम्ही, इतकं गृहीत धरणं बरोबर नाही.
ते करून घेतो सर, ते महिनाभरात सगळं रेक्टिफाय
प्रशांत भाऊ काय कारवाई कलेक्टर साहेब बघा, तुम्ही कारवाई जर करत नसाल तर आम्ही कशाला इथे मीटिंग मध्ये बसायचं, मग कशाला येऊन उपयोग आमचा इथे? हा
नाही, बट इसमें RTI कायदा अंतर्गत जो आपल्याला डिस्क्लोजर करायचं त्याप्रमाणे ताबडतोब प्लीज बोर्ड लावा आणि अगर नाही झालं तर फिर जसे साहेबांनी म्हटलं याच्याबद्दल फिर DPDCच्या माध्यमातून फिर कारवाई करावं लागेल.
डिस्प्ले करायला. ठीक
हे गोष्टी लक्षात घ्यावं सगळ्यांनी.
ठीक ठीक
काम सुरू करण्याच्या पहिलेच बोलले तर हा विषय आलाच नसता ना, की आम्ही हे काम चालू करतोय, हे उखडतोय, अमुक अमुक एजन्सी काम करणार आहे, यांची जबाबदारी होती सांगायचं.
सर, हे सगळे 15 ऑक्टोबरच्या आधी आपण आदल्या दिवशी दिलेल्या वर्क ऑर्डर होते, म्हणजे एकदम ह्याच्यात केलेले आहे.
नाही तुम्ही सूर्य साहेब ठेकेदार झाले का? तुम्ही सूर्य साहेब तुम्ही ठेकेदार आहे का स्वतः सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही तसं बोलू तुम्हाला मग, किंवा तुम्ही अधिकारी ठेकेदारच झाले बुवा असं. तुम्हाला बोर्ड लावायला कमीपणा येतो, सांगायला कमीपणा येतो, माहिती द्यायला कमीपणा येतो तुम्हाला का? नियमात नाही तुमच्या तसं सांगा मला, मी विचारणार नाही ते प्रश्न तुमच्या नियमात नसेल तर. पालकमंत्री साहेब आहे, कलेक्टर साहेब आहे, हा का काही समजत नाही? मी लोकप्रतिनिधीला झिरो समजता तुम्ही.
सांगा ना आम्हाला, उत्तर द्या तुम्ही. अपेक्षित असेल तर बोलतो आम्ही, त्यांनी तर बोलणार नाही.
मामा आता जी
आम्ही तुम्ही अहो आम्ही भांडायचं तिथे निधी आणायचा आणि तुम्हाला सांगायला कमीपणा वाटतो, इथे बोलायला कमीपणा वाटतो, बोर्ड लावायला कमीपणा वाटतो. हे बरोबर नाही सोनवणे साहेब. इतका उद्रेक बघा, इतका उद्रेक हे बरोबर नाही.
मामा आता
अधिकारी आम्ही बी पाहिले, पण इतका उत्मा जर अधिकाऱ्याला वाटत असेल ना, हे बरोबर नाही.
मामा मी जबाबदारीने सांगतो, ही सगळी कामं महानगरपालिकेची आहे. PWD as a agency म्हणून आम्हाला जेव्हा हे केलं तेव्हा केलं आणि कामाच्या क्वालिटीबद्दल जर तुम्ही सांगाल ना तर प्रत्येक कामाची क्वालिटी मी स्वतः स्वतः तपासली. इव्हन आपण जे काय आपले 250 कामं होते, 250 पैकी 175 कामं आपली मामा पूर्ण झालेली आणि आपण जातीने सगळं होतो. म्हणजे माझा 90
अहो साहेब ऐकून घ्या, पूर्ण झाले उपकार नाही केले, ऐकून घ्या.
मामा ही PWD
एजन्सी सरकारची agency, ऐकून घ्या, एजन्सी सरकारची.
मामा
PWD का, PWD काय बाहेरची एजन्सी का?
मामा ही महानगरपालिकेची कामं आहे.
मग मग अहो एजन्सी ते करत नाही म्हणून तुम्हाला सांगितलं आम्ही.
पण तेच मी सांगतोय की आपण जबाबदारीने क्वालिटीची कामं केली मामा.
मग तुम्ही जर एवढं कौतुक करताय तर तुम्ही समांतर रस्ता बघा, तुम्ही काय झालेलं आहे समांतर रस्ता पाहिला का?
समांतर रस्ते पण नाहीच आहेत मामा.
पाहिला का तुम्ही? केलं ते सांगू नका, काय किती खराब झालंय त्याचं पण बघा.
मामा समांतर रस्ते हे नाहीच आहेत तरी आपण मी स्वतः
वाट लावली की भयानकच.
अहो आता आजच तुम्ही सकाळी दिव्य मराठी पेपर वाचा, डायरेक्ट आमच्यावर जोडलंय ते.
मग
नाही नाही इथं आहे तुमचा संबंध आहे. तर ते शिवाजी पवार कोण ते आले नाही, आता बोलवलं नसेल आपण त्यांना.
भाऊ, त्यांचा ना बदलीचा प्रस्ताव केला पाहिजे, तो काढला पाहिजे.
त्याचं जो चरी गिर गई ना सर, उसमें मोटरसाइकिल कभी जाती है तो 4-5 लोग तो गिर गए उसमें. आता दोघं साईडने अशी चारी असती मध्ये, टायरामुळे ते असं बरोबर पडलंय, पण मोटरसायकलवाला थोडाही बॅलन्स केला, ट्रकला काहीच नाही फरक पडत, पण मोटरसायकलला प्रॉब्लेम.
सर त्याच्या संदर्भातही माझं एक सबमिशन होतं, आपण तो विषय काढला म्हणून की आपण आता समांतर रस्ते करतोय, तर माझं असं सबमिशन होतं की मेन हायवे जो आहे आपला, तर मेन हायवे हा फक्त मोठ्या वाहनांसाठी ठेवा आणि जिथे समांतर रस्ते समजा 1 किलोमीटर 500 मीटर जे झालेले आहेत तिथे कंपल्सरी जर टू व्हीलर तिकडे जर आपण केलं, आता जे समांतर रस्ते करतो तर म्हणजे हा जे अपघातामध्ये जे मृत्यू होतात ते थांबवू शकतात.
ही सूचना ठीक आहे, मान्य आहे, पण आता प्रत्येक जणच ते पथ्य पाळेल असं नाही ना. आलं का लक्षात?
तर सर कलेक्टर साहेबांनी जर एक ऑर्डर तशी करू शकलो आपण आणि ट्रॅफिक थोडी कंट्रोल केली तर ही मृत्यू कमी होतील सर.
प्रत्येक जणच
कारण ऑलरेडी आपले आता काय झालं सर, आपण समांतर रस्ते जेव्हा करायला जातो ना ते टोटल अतिक्रमण करून घेतलेले आहे, पण त्याच्यातून आपण केलं त्याच्यावर पुन्हा ते गाड्या वगैरे सगळे लावतात, ते समांतर रस्त्याचा उपयोग नाही होत आहे सर. तो तिथे जर आपण टू व्हीलर त्या रस्त्यावर रूट केलं तर ऍटलिस्ट ते अतिक्रमण बाजूला होतील.
साहेब आपल्याला विनंती, आपण स्वतः एकदा समांतर रस्त्यावर फिरा, त्याची लेवल काय आहे, काय झालंय तुम्ही त्या पोद्दार स्कूल आहे ना, म्हणजे एखादा खेड्यातला माणूस बी असा रस्ता बनवत नाही, असे रस्ते बनवले तिथे, न कोणाला सांगितलं ना काही केलं.
मामा मी आपण जाऊन येऊ मामा, चला आपण सांगता आपण जाऊन येऊ, आपण जाऊन येऊ.
अरे आम्ही पाहून आलो, तुमचे अधिकारी बघत नाही, सांगत पण नाही तिथे.
मी सुद्धा जाऊन आलो मामा, मी सुद्धा जाऊन आलेलो आहे.
आणि हॉटेल अतिक्रमण आहे, ते ढाबेवाले तुमच्या ओळखीचे, तेवढा भाग सोडून दिलेला आहे रस्ते बनवणे डायरेक्ट. त्या सूर्यश्रीच्या मागच्या मिटिंगलाही बोललो होतो आम्ही.
मामा, तिकडे अतिक्रमण आहे, त्यांना नोटीस पण दिली आपण.
अहो अतिक्रमण आहे, मग तुम्ही काढा ना, महापालिका आयुक्त समोर बसलेले 10 वेळेस विषय झाला.
अतिक्रमणच्या नोटीस पण दिल्या मामा, एक 8 दिवसात खाली होऊन जाईल.
फक्त ओळखीचा हॉटेलवाला म्हणून अतिक्रमण काढायचं नाही.
फक्त एक 100 मीटरचं अंतर तेवढं बाकी आहे फक्त मामा, होऊन जातं ते.
काढाल का आता SP साहेब इथे बसले, 5 मिनिटात पोलीस भरपूर भरपूर येईल तुम्हाला.
सर, पाठपुरावा चालू आहे, अतिक्रमणासाठी रिस्पॉन्स नाही, महानगरपालिकेचा अजिबात रिस्पॉन्स नाही. मी स्वतःही बघतोय काम त्यांचं सर, अतिक्रमण काढणं आम्ही काम करतो.
आयुक्त
मी तेच सांगतोय की ओनर ते आहे
1 कोटी करता आमदारांना बोला लागते इथं 100 मीटर करता.
नाही बरं का, आपण तिथं या, उभं राहा, माझी टीम कधी पण रेडी असते.
साहेब, आपलं काम आहे अतिक्रमण करणं, माझं थोडंच काम आहे.
काय मग मला सांग. नाही, असं कधी होणार नाही.
तुमच्याकडे टीम आहे, तुमच्याकडे वेगळा विभाग आहे अतिक्रमण काढायचा.
असं ज्यांच्या रोडवर अतिक्रमण आहे त्यांनी समोर उभं राहा, माझं अतिक्रमण पूर्ण सगळे येईल तिथे.
माझा रस्ता नाहीच आहे, मी तेच सांगतोय की आमचे रस्ते नाहीच आहे, महानगरपालिकेच्या नाहीचे रस्ते आहेत. मी तेच तर सांगतोय.
महानगर मग नॅशनल हायवेचे आहेत ना.
नॅशनल हायवे नाही, समांतर रस्ता खालचा, आणि त्याच्या बाजूला जे आहे त्याच्या बाजूला तुमचे हे आहे.
महापालिकेच्या रस्त्यावर असेल तर मी काढून देतोय लगेच. मला फक्त सांगा तिथं दोन दिवस.
सोनवणे साहेब, तुम्ही ना 8 दिवस आमच्यावर फिरा. मी सकाळी यांना फोन लावला होता कोर्टात. कोर्टात आम्ही आमच्या आंदोलनाची तारीख होती, लोक कोर्टात सुद्धा उभं राहू देत नाही. ऐकून घ्या, ते वकील भेटल्या तुम्ही रस्ता फक्त उद्घाटन करता म्हणे, 6 महिने झाले उद्घाटन भूमिपूजन करून. पाटील साहेब लावला नाही फोन तुम्हाला, त्या मॅडमचं बोलणं नाही करून दिलं. आम्हाला लाजा वाटतंय ते लोकांना काय उत्तर द्यायचं असं.
बाबा आता आपले
6 महिने झाले नारळ फोडून किती 6 महिने अजून मटेरियल बी टाकलं नाही त्या रस्त्यावरती.
मामा आपले जेवढे पण कामं आहेत आणि जे कामं ऑलरेडी सुरू झाले नाहीत ते सगळे इन्क्लुडिंग 100 कोटी त्या सगळ्या कामांना दंड लावलाय. ते कामं काढण्याची प्रोसिजर सुरू झाली, जॉईंट मेजरमेंट होत आहे. पुढच्या 15 पुढच्या
आता बघा, आता भवनीचा आदेश दिला पालकमंत्र्यांनी, जे रस्ते करत ते रद्द करून टाका ना, कोणी ठेकेदार असेल तर.
तेच मामा तेच सांगतोय मी, पुढच्या 15 दिवसामध्ये त्याची जी प्रोसिजर असते, पहिली नोटीस गेलेली, दुसरी तिसरी नोटीस जाऊन 15 दिवसात त्याचे नवीन टेंडर्स होतील. 8 कोटीची
तारीख सांगा बरं, 100 कोटीची तारीख सांगा, काय वर्क ऑर्डर झाली
100 कोटीमध्ये मामा, 100 कोटीमध्ये तिन्ही चार ठेकेदारांना नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत आणि ते देखील कामं जे आहेत ते विड्रॉलची प्रोसिजर सुरू झालेली. त्याच्यातले 8 कोटीची जी कामं आहेत ते आपण सीएमना प्रस्ताव पाठवला, त्यांनी आपल्याला अप्रुव्हल दिलाय. ती 8 कोटीची पण आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्याच्यामध्ये आपण तो प्रस्ताव पाठवलाय, ते पण विड्रॉ करून तेही रिटेंडर करतोय आपण.
जे काम होत नाही ना ते रद्द करा.
सर ती पूर्ण रद्द होतील पुढच्या 15 दिवसामध्ये.
नाही. आणि तुम्ही सर्वे करा, जेवढे कामं पेंडिंग आहे ना, एक तर ते आम्हाला दंड आकारणं हा उद्देश नाही साहेब कोणाला, कामं झाले हा एकमेव उद्देश आहे. एक तर रद्द करा, एक तर करायला लावा, नाही तर रद्द करा, दोघीपैकी आम्हाला एक अपेक्षित आहे.
मामा दर शुक्रवारी माझ्याकडे माझ्या ऑफिसला बैठक असते आणि त्याच्यातून आम्ही सगळं विड्रॉ करतो. जो परफॉर्म करत नाही तो विड्रॉ करणार आहे आणि मी विड्रॉ पण केलेले आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तो रिंग रोडचं जे काम आहे ते
साहेब तुम्ही ना त्या कोर्टाच्या चौकासमोर जाऊन बघा, इथे MSCB ऑफिसच्या बाजूला मटन मार्केट, त्याच्या बाजूला बघा, लोक आज मोर्चा होता ना, लोक शर्मत मामा तुम्हाला काही वाटत नाही म्हणे रस्त्यावर चालताना. हे सकाळी आज मूक मोर्चामध्ये माझ्या बाजून चालणार आहे 22 करंदे होते माझे आमदारांते, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती तिथे चालताना. तुम्ही गोलानी मार्केटच्या कोपऱ्यावरती जाऊन बघा काय परिस्थिती आहे, इथे मटन मार्केट काय परिस्थिती आहे, किती महिन्यापासून आहे हे बघा साहेब, विचारा सुरेश किती महिन्यापासून आहे.
मामा जी कामं
त्यांना नोटीस पण दिली आपण.
अहो, हे उत्तर नाही ना, नोटीस आहे. तुम्ही कधी जाता का हो साईटवरती, पाहता का तुम्ही? वापरताना ट्रॉफिकला काय प्रॉब्लेम होतो बघता का कधी तुम्ही?
मामा, ही जी कामं विड्रॉ होतील ना, ज्या एजन्सीची कामं विड्रॉ होतील तो पुढची 2 वर्ष एक सुद्धा काम घेऊ शकणार नाही. मी हे जबाबदारीने सांगतो तुम्हाला.
हो, आम्ही सफर होतो साहेब याच्यामध्ये. तुमचे नंबर नाही तिथे लोक तुम्हाला नाही फोन करत, आम्हाला बोलता लोक, आम्ही सफर होतो. जसं की आम्ही गुन्हेगार आहे त्या गोष्टीचे. चुका तुम्ही करायच्या आणि गुन्हेगार आम्ही होतो असं आहे त्याच्यात. तुम्ही पाठीमागे घालायच्या ना, आम्ही सफर होतो त्याच्यामध्ये.
नाही, मामा, कोणालाच पाठीमागे नाही घेतलेलं. म्हणजे तुम्ही बघा.
साहेब, ऐकून घ्या, गोलानी मार्केटचं किती महिन्यापासून काम चालू आहे? मटन मार्केट जो रस्ता आहे तिथे स्मशानभूमीचा किती महिन्यापासून चालू विचारू नका तुम्ही, माहिती काढा तुम्ही त्या गोष्टीची. नेरी नाक्याचा आज सुद्धा बघा तुम्ही, त्या गणपती मंदिर आहे बालाजी स्वीटच्या समोर, साहेब किती दिवस झाले रस्ता होऊन, खाली उतरण्यासाठी सुद्धा रस्ता नाही बनवला. आणि एखादा गांडूळ माणूस सुद्धा असं करू शकत नाही. म्हणजे आम्ही डोळ्याला पट्टी बांधली का तुम्ही? आम्ही पट्टी बांधली का डोळ्याला? दिसत नाही का आम्हाला? गाडी उतरू शकत नाही नेरी नाक्यापाशी, आज सुद्धा गाडी उतरू शकत नाही साहेब तिथे.
मामा, हे जे आपण विषय हे करतात ना, आपण मला वाटतं आपण आणि आपण बसू, आपण बैठक घेऊ आणि एक एक विषय रिझॉल्व्ह करूया. म्हणजे ऑलमोस्ट 90% विषय रिझॉल्व्ह झालेत मामा.
साहेब, आम्ही जेव्हा इथे संतापाने बोलतो ना, 10-10 वेळेस सांगून झालेलं असतं, ऐकून घ्या, आम्ही तक्रारी झालेलं असतं तेव्हा आम्ही इथे बोलतो. जेव्हा न्याय मिळत नाही ना आम्हाला तेव्हा आम्ही इथे बोलतो.
तुमचे मामा, आपली जी बैठक झाली, बैठकीमध्ये जे जे पॉईंट तुम्ही रेज केले ते ते सगळे आपण सॉर्ट आउट केले. पण आता मुळात रस्ता असा आहे, 250 कामं आहेत, 250 कामामधून प्रत्येक कामामध्ये कुठं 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 विषय असणार.
हो बघा गावामध्ये कलेक्टर साहेब तुम्ही फिरा जरा, किती प्रॉब्लेम आहेत बघा तुम्ही. आता नसेल आणि आम्हाला जर इथे न्याय मिळत नसेल तर आम्ही बोलणं बंद करतो मग.
नाही नाही, गोलाणी मार्केट, गोलाणी मार्केटचा जो विषय, मी कालच त्या रस्त्याने गेले ना, खरंच गाडी टर्नला पण इतकी अडचण. एक तर मोटरसायकल माझ्या माझ्या त्याच्या समोर समोर होता होता राहिली, कारण तिथं गाडी उतरायला पण जागा नाही, इतकी वाईट परिस्थिती. गोलाणी मार्केटचा तो पूर्ण रस्ता जो आहे, मग इतके दिवस का पेंडिंग
3Cची प्रोसिजर काय असते?
सर,
राहतो त्याचा तुम्ही घ्या ना फॉलोअप.
आपली 3Cची प्रोसिजर काय आहे? त्यांनी किती दिवसात काम केलं तर आपण नोटीस देतो, दुसरी नोटीस देतो, तिसरी नोटीस देतो आणि 3C करतो.
मामा, आता सर कसं आहे, आपण सर मुळात कसं आहे की जर कॉन्ट्रॅक्टरचं हे असेल, चूक असेल, तर आपण काय करतो, आता ह्या कामाची मुदत जी आहे ते डिसेंबर 2025 पर्यंत आहे आणि त्यांचे 18 कोटी रुपये आपण देणं लागतो.
बरोबर.
आता 18 कोटीची बिलं पेंडिंग आहे आणि मागच्या 6 महिन्यामध्ये 1 रुपया सुद्धा आला नाही. आता शेवटी कॉन्ट्रॅक्टरची मानसिकता ही आहे की आता हे पैसे येणार नाही म्हणून तेही आता ती कामं ही करण्याच्या मागे, कारण 18 कोटी रुपये ऑलरेडी त्यांचे पेंडिंग. आपण ही प्रोसिजर सुरू केली त्यांची कामं काढायची. 8 कोटीची कामं ऑलरेडी आपण काढलेली. इतर जी छोटे छोटे महामंडळ ती समांतर रस्त्यातले सगळे कामं पण आपण विड्रॉ करतो. ज्यांनी केलेले ते छोटे छोटे कामं 1-1 2-2 कोटीची, बाकी ज्यांनी केले त्यांचे सगळे विड्रॉ करतो. आणि सर हे विड्रॉ झाल्यानंतर पुढची 2 वर्ष हे लोक घेऊ शकणार नाही 3A 3C मध्ये. आणि तीच प्रोसिजर आपण करतो. आता विड्रॉलची प्रोसिजरमध्ये सर पहिली नोटीस देतो, 8 दिवसात दुसरी देतो, त्याच्यानंतर तिसरी नोटीस देतो, त्याच्यानंतर जॉईंट मेजरमेंट होते आणि काम विड्रॉ होतं. सर त्यांचं डिपॉझिट जप्त होतं, पुढची 2 वर्ष ते एकही काम घेऊ शकत नाही.
काही पैसे मिळाले म्हणून ठेकेदार काम करत नाही. अजून सरकारची बदनामी करताय, सरकार पैसे देत नाही असं तुम्ही उत्तर देताय आम्हाला इथे.
मामा, वस्तुस्थिती सांगितली मी, बदनामी नाही करत आहे मामा मी.
मग काय काय सरकारचे म्हणजे सरकारच्या बद्दल असं म्हणणं आहे तुमचं, सरकार पैसे देत नाही.
मामा, मी जबाबदारीने बोलतोय, मी सरकारची बदनामी नाही करत आहे, मी वस्तुस्थिती सांगितली.
मग काय काय तसं म्हणणे तुमचं, पैसे देत नाही वस्तुस्थितीला. 80% भाऊ, 80-90% पैसे मिळाले त्यांना, असं आहे का मग पेमेंट द्या मग कामं करा असं GR आहे का?
6 महिने झाले फक्त झाले.
हा, असं म्हटलेलं आहे का कॉन्ट्रॅक्ट मध्ये तुमच्या ठेकेदारमध्ये असं?
आपण बीड कॅपॅसिटी बघूनच काम देतो.
हो सर, बीड कॅपॅसिटी बघूनच केलेली आहे.
मग
असं कसं म्हणता?
नाही तर विड्रॉ करतोय सर आपण कामं, ती विड्रॉ करतोय सर.
विड्रॉल करा आणि दुसरी एजन्सी द्या.
हो सर.
हे बरोबर नाही साहेब. ठीक आहे, पटेल तसं वागा तुम्ही आम्हाला. साहेब, आम्ही पालकमंत्री, कलेक्टर, आम्ही जनतेची माफी मागून घेऊ. असे जर अधिकारी उत्तर देत असतील आणि ठेकेदाराला पाठीमागे घालत असतील तर हे बरोबर नाही. आणि वरतून सरकारची बदनामी करायची, सरकार पैसे देत नाही सांगायचं.
मामा, याच्यामध्ये बदनामीचा काय विषय आला?
मग तुम्ही काय म्हणताय सरकार पैसे देत नाही?
निधी उपलब्ध झाला नाही त्या संदर्भामध्ये.
अरे मग ते सांगायचं उत्तर देते ना, सरकार पैसे देत नाही हे सांगताय तुम्ही त्या हाऊसमध्ये.
मी मामा वस्तुस्थिती सांगितली, मी दुसरं काहीच नाही सांगितलं.
बघा भाऊ, तुम्ही पालकमंत्री जर असे अधिकारी सांगत असतील सरकार पैसे देत नाही, मग चालतंय, मग काय करणार आम्ही? आम्ही जनतेची माफी मागून घेऊ आम्ही.
आणि परत सांगतो मामा, ही महानगरपालिकेची कामं, आमची कामं नाही ही. ही आम्ही अंगावर घेतलेली कामं.
ठीक आहे साहेब, अहो लिहून द्या तुम्ही करणार नाही कामं, ठीक आहे ना. अधिकारी तुम्ही बघा साहेब, परत सांगतोय, तुम्ही उपकार करत नाही. PWD सरकारची एजन्सी, ऐकून घ्या, मी परत सांगतोय, तुम्ही उपकार करत नाही आमच्यावरती.
अहो इतके कामं केले तुम्ही त्यावेळेस तर तुम्ही PWD म्हणून एजन्सी होती, आता नाही झाले म्हणून मग आता आम्ही एजन्सी
सर,
मग असं काय बोलत आहे?
असं कसं म्हणायचं?
सर, मी तेच सांगायचा प्रयत्न करतोय की ही कामं आपण विड्रॉ करतोय सर, सगळी जी करत नाहीत ती विड्रॉ करतोय. आणि ही परिस्थिती फक्त सर शहरातली नाही, आपण सर बाकी ठिकाणी पण हेच आहे, आपण तरी ती करतोच आहे काम. जी इमर्जन्सी वाली ती सगळी कामं करतोच आहे सर आपण.
आता त्यांच्यावर बैठक घ्या तुम्ही 2 दिवसात.
मी तर सर तेच सांगतो की मी दर आठवड्याला बैठक घेतो, दर
मागायचं
दर
आठवड्याला बसून.
ते काय काही करत नाही ते काम.
आठवड्याला नका घ्या, उद्या नाही तर परवाच बैठक घ्या. आणि जे महत्वाचे जे सांगितलं त्यांनी आता स्मशानभूमीकडचा किंवा इकडचा
जी सर,
बोला रे.
बाजारकडचा जे मेन आहे ते त्यांना त्याचं
करून देतो सर, मी करून देतो. मी म्हणजे मी असं आहे की आउट ऑफ वे जाऊन आम्ही कामं केलेली असं नाही की आम्ही केलं.
हा नाही नाही तुम्ही ते अतिक्रमणचं पण बघा.
सर, याच्यामध्ये माझी विनंती आहे मनपा आयुक्त सर.
आमची मदत असते सर त्यांना, लगेच मदत करतो मी ज्या वेळेला करायचं.
काय लगेच मदत करतो तुम्ही, त्यांना टोलवता ते तुम्हाला टोलवता,
नाही सर, ज्यांच्या मालकीचे रोड आहेत त्यांनी पुढं व्हायचं आणि आमची सगळे ट्रॅक्टर वाहनं सगळे देतो आम्ही.
अहो, समांतर रस्ते तुमचाच विषय आहे.
तुमचा विषय ना असं काय?
असं काय करता?
नाही, नॅशनल हायवेचे,
समांतर रस्ते तुमचाच विषय आहे.
नॅशनल हायवेच आहे मग.
प्रत्यक्ष जाऊन बघा तर खरी एकदा,
सर, मी याच्यामध्ये काय करतो, मनपा आयुक्त महोदयांकडे PWD, national highway आणि मनपा या तीनों टीमला संयुक्त रीती सन्माननीय आमदार साहेबांना आणि म्हणजे वेळ घेऊन आणि खासदार मॅडमला पण आमंत्रण करू. त्या ठिकाणी आपण रस्ते निहाय आपण नियोजन करून घेऊ की काय काय अडचण आहे
तरच ते शक्य होईल,
नाही तर होणार नाही.
जी सर,
आणि ते सोडवू.
नाही तर होणार नाही.
विना तुम्हाला काही लोक बोलत नाही, काही
आणि सर, त्या बैठक
लोक आमच्या अंगावर, लोकप्रतिनिधी आम्हाला बघू देत नाही लोक.
बोलत नाही, आम्हाला बोलतात.
जी जी सर.
आणि सर, त्या बैठकमध्ये पोलीसचे पण
कलेक्टर साहेब, आपल्याला विनंती आहे, तुम्ही त्या गणेश मंदिराच्या समोर ऐकून घ्या, तिथे 2-3 ठिकाणी रस्ता झालेला आहे. मग रस्ता होऊन 2 महिने झाले. एक माणुसकी म्हणून फक्त एक ट्रॅक्टर मुरून जरी टाकला तर लोकांना रस्त्यावर होईल. नेरे नाक्यापाशी किती वर्ष किती महिन्यापासून रस्ता झालेला आहे. तिथे जुन्या गावामध्ये जाण्यासाठी आज सुद्धा गाडीला खटके पडता, गाडी उतरत नाही, ती अशी परिस्थिती. म्हणजे साधा कॉमन सेन्स आहे, एखाद्या खेड्यातला माणूस सुद्धा त्याच्या कुठून तरी मुरुम आणून टाकतो जर गाडी उतरत नसेल तर. आणि तुम्ही शहरात एवढे इंजिनियर म्हणता आणि तुम्हाला गाडी उतरत नसेल 2-2 4-4 महिने कामं करून तरी तुम्ही त्याच्याकडे बघायला तयार नाही. बघा सूर्यशीला विचारा, तुम्ही तर मोठे अधिकारी, तुम्हाला तर बोलणं आमची चूक आहे, तुमच्या हात जोडून माफी मागतो कारण तुम्ही खूप मोठे अधिकारी. पण त्या सूर्यशीला विचारा की कुठे जाऊन पाहिलं का, कधी झालंय का, तिथे उतरते का गाडी जरा. साहेब साहेब आमचं रक्त वळतं माहितीये का, जेव्हा लोक बोलता आम्हाला, कुठे गेलं लग्नात गेलं कुठे लोक बोलता आम्हाला, काय बघताय तुम्ही, डोळ्यात पट्टी बांधली का, काय उत्तर आहे आमच्या भाषेत? साधं नुसतं मुरुम नुसतं लेवलिंग करायला आली, 10 वेळेस सांगितले की त्या ठेकेदारपासून लगेच मुरुम टाकून घ्या, ज्या वेळेला वापरणं सुरू होईल त्यावेळेला. तू नुसतं एक मुरुम टाकला जात नाही, तुमच्या वेस्टर्न मटेरियल टाकलं जात नाही तिथे.
बाबा हे जे तुम्ही सांगतात जेवढे पॉईंट्स आहेत ना ते पॉईंट्स एका याच्यामध्ये जसं कलेक्टर साहेबांनी सांगितलं पॉईंट्स आयडेंटिफाय करून घ्या, 3-4 दिवसात आम्ही रेक्टिफाय करतो, कुठूनही करून देऊ आम्ही, रेक्टिफाय करून देऊ, तुम्ही आयडेंटिफाय करू, तुम्ही 50 कामं सांगा आम्ही 50 करून देऊ, या छोटे छोटे जे पॉईंट्स आहेत ते.
साहेब आम्ही आमच्या घरचं काम सांगत नाही, जे डोळ्याने दिसतंय ना, ज्या तुमच्या जबाबदाऱ्या तेच सांगतो मी, काय असं तीच त्याच्या चुका सांगत नाही, आणि जे चुकीचं आहे तेच बोलतोय. असं चुकीचं म्हणणार मी, चांगलं असेल तर चांगलं म्हणणार आम्ही, जे खराब आहे ना, जे डोळ्याला दिसतंय ना, जे लोक आम्हाला बोलताय ना, आणि आता नसेल ना मी हात जोडून पालकमंत्री कलेक्टर आता चला माझ्यावर 10-10 मिनिटात जाऊ, तुम्हाला किती चुका येतं तुम्हाला मीडियाला बी घ्या बरोबर, मीडिया बी जावेल की काय चुका येतं त्याच्यात. साहेब आम्ही विनाकारण तुम्ही दुश्मन नाही आमच्या इथे बोलायला बसलोय आम्ही, की तुम्ही आमचे बगीचे नाही कापले, आमचं रक्त बळतं साहेब जेव्हा लोक बोलतात तेव्हा आम्हाला काय उत्तर द्यायचं आम्ही लोकांना? लोकांनी ज्या विश्वासाने आम्हाला निवडून दिलंय साहेब, आमची जबाबदारी. तुम्हाला बोलणं वाईट वाटत असेल पण आम्ही बी सफर होतो त्याच्यामध्ये, आमच्या भावना तर समजा तुम्ही, आम्ही कसं वागतोय.
काय ते मुरुमच्या ट्रिपा पण नाही टाकू शकत, करून घ्या ते 2 दिवसात.
करून घेतो मामा, 2 दिवसात करून घेतो.
हो जागाच नाही भाऊ उतरायला.
याच्यामध्ये माझी PWD ला पण सूचना आहे आणि हे की तुमचे जो JE आणि डेप्युटी इंजिनियर आहेत सगळे रस्त्याचे एक बार सर्वेक्षण करून घ्या. हे जो 100 करोड्समध्ये जेवढे काम होतं या तुमच्याकडे आज आपले ताब्यामध्ये असलेले जेवढे रस्ते आहेत त्याचे सर्वेक्षण कृपा करून करून घ्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पण लक्षात येईल की दुरुस्ती, मायनर करेक्शन, कॉन्ट्रॅक्टरकडून करेक्शन, EMC period असं करके तुम्ही आयडेंटिफाय करू शकता. तसेच मनपाला माझी सूचना आहे की तुमचे पण डेप्युटी इंजिनियर्स, तुमचे JE, तुमचे सिटी इंजिनियर आणि तुमचे जो म्हणजे उपायुक्त वगैरे आहेत त्यांना पण क्षेत्र वाटून सगळे रस्त्याची एक वेळा तपासणी करून घ्या. आणि आज शनिवारचे दिवस आहेत, मंगळवार बुधवार आमदार साहेबांच्या वेळेनुसार आपण रस्ते.
अमृतकर साहेब आहे का महापालिका? साहेब तुम्ही सर्वे करा, ते करणार नाही, तुम्ही मुरुम टाका जरा, तुम्ही बी डोळ्याला पट्टी नका बांधून फिरू जरा, तुमची जबाबदारी महापालिकेची.
मामा, आपण सर्वे करून त्यांना एक यादी पण दिली की कोणकोणत्या ठिकाणी अप्रोचेस आणि स्लोप करायचे आहेत असे.
मग आहे का पत्र दिलं का त्यांना? दावा ते पत्र दिलं असेल तर, नसेल तर स्वतः करा काहीतरी. आपल्याकडे आहे डांबरीची गाडी, काही करायची नाही.
पत्र आहे का? पत्र आहे का तुमचं? द्या माझ्याकडे आता लगेच द्या.
आता आणलेलं नाही आहे.
मागवा व्हॉट्सअपवर मागवा. काय पत्र आहे मागवा व्हॉट्सअपवर, पटकन 2 मिनिटात मागवा आपण.
तुम्हालाही सांगितलं त्यांनी, आता काय सांगितलं, PWD फक्त एजन्सी, रस्ते महापालिकेचे, तुमची पण जबाबदारी महापालिकेची सुद्धा.
ज्या ठिकाणी अप्रोचेस जोडायचे आहेत मामा, त्या रस्त्याचे आपण त्यांना हे दिलेले आहे, पत्र दिलेलं आहे की त्या ठिकाणी अप्रोचेस जोडावे असं.
उदाहरणार्थ त्यांनी केलंच नाही, मग आपली जबाबदारी नाही का?
मग त्यांना स्मरणपत्र पण दिलं त्याच्यानंतर आपण.
नाही सर, 14.
ते ठीक आहे, स्मरणपत्र काय दोन्ही विषय आहे.
आणि काही ठिकाणी नगरपालिकेमार्फत मुरुम टाकून आपण स्टेडियम जवळ अप्रोच करून घेतलाय, ज्या ठिकाणी त्यांनी केलेला नव्हता त्या ठिकाणी.
आणि हद्द आपली आहे ना. एजन्सीकडे काम दिलं म्हणजे आपली जबाबदारी झटकायची असते का?
नाही, तसं नाही.
मग उद्या ते एजन्सी रद्द झाली, काम रद्द झालं, मग ते खड्ड्यानी भरणार तुम्ही.
आपण आता त्या ठिकाणी मुरुम टाकून नाही, मुरुम टाकून स्लोप करून घेतो मामा 2 दिवसामध्ये.
हे पूर्वीच करायला पाहिजे होतं ना मग. त्यांनी नाही केलं तर आपण करायचं होतं. महत्वाचे पॉईंट बघून.
आयरे साहेबांना सांगितलेलं होतं, ते म्हणाले आम्ही करतोय असं, म्हणून आपण थांबलो.
काय रे?
तर 3 दिवसापूर्वी आपण त्याला गोळ्या मार्केट जो आहे ना सर, स्लोपमध्ये आपण करून घेतलेले मुरुम टाकून आणि ती मोरी आपण
सर आता मी हे सगळं सगळं माझ्या ह्याच्यामध्ये घेतो आणि छोटे छोटे जे जे विषय असतील ते करून घेतो सर, 2 दिवसामध्ये करून घेतो.
ठीक आहे, लेटरची कॉपी जो आहे व्हॉट्सअपला मागून घ्या, मला पण एक कॉपी द्या, आदरणीय आमदार साहेबांना पण एक कॉपी द्या आणि PWD ला पण एक कॉपी द्या.
येस सर, मागवतो.
आणि मनपा आयुक्त महोदयाला माझी विनंती आहे की आपण समन्वय बैठक या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर आयोजन करावं, सन्माननीय आमदार साहेबांचा वेळ घेऊन.
साहेब याला आहे ना, तुम्हाला परत सांगतो, महापालिका रस्त्याचे मालक महापालिकाचे. तुम्ही जर PWD खड्डा खोदला तुम्ही त्यांना नोटीस देता का नाही? मग जर तुम्हाला जाणवतं की महापालिका रस्ते हे आपल्या मालकीचे, तर तुमची जबाबदारी ना मागे उभं राहून करून घेणं. जरी ती एजन्सी असेल तर आपल्या इंजिनियर उभं राहून करून घेतलं पाहिजे ना. जिथे रस्त्याने लोकांना त्रास होतोय, मुरुम टाकलाय, छोट्या छोट्या गोष्टी या इथे आमच्या बोलण्याची वेळ नको आली पाहिजे.
आपण मामा त्यांच्याशी किती पाठपुरावा केला, ते अजिबात रिस्पॉन्स कोण देत नाही.
नाही, आता मनपा आयुक्त महोदयाला माझी विनंती आहे की तुम्ही सन्माननीय आमदार महोदयाचा वेळ घेऊन पुढच्या आठवड्यामध्ये याची एक समन्वय बैठक सगळ्या यंत्रणाला बोलून आपण तुमच्या ऑफिसला घेऊन जाऊ आणि त्याच्या आधी जरासं सर्वेक्षण प्रत्येकाने करून घ्यावं.
त्यांच्या ठेकेदार पण देत नाही. ठीक आहे, एक मीटिंग लावतो आम्ही.